त्याचबरोबर परमेश्वर कदम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. आदरणीय डॉक्टर साहेब, त्याचबरोबर धनंजय जगदाळे साहेब, त्याचबरोबर बाप्पा भालेराव यांना विनंती करतो की आपण परमेश्वर कदम यांना या ठिकाणी सन्मानपत्र द्यावं.
जनसुराज्य फाउंडेशन पुणे यांच्या वतीने बार्शी तालुक्यातील घारी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन पांगरी पोलीस स्टेशनचे ए पी I Shri Katkar Saheb, doctor Prakash Burgute व संस्थेचे दशरथ उकिरडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रकाश बुरगुटे होते. जयंतीनिमित्त सामाजिक, उद्योग व पत्रकार, शिक्षण, क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना स्मृती चिन्ह देण्यात आले.
रामलिंग बसवंत, त्याचबरोबर शिवराज गोंगडे ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी मंचावर यावं.
यावेळी रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियाचे संपादक परमेश्वर कदम पत्रकार क्षेत्रामध्ये, तर डॉक्टर राहुल मांजरे वैद्यकीय क्षेत्रामध्ये, शशिकांत पाटील यांना शेतीपूरक व्यवसाय, सतीश भांगे यांना मसाला उद्योग व जगदाळे यांना आंबेडकर चळवळीतील योगदानाबद्दल सन्मान चिन्ह देण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक जनसुराज्य फाउंडेशनचे संचालक दशरथ उकिरडे यांनी केले.
त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये
कार्यक्रमाला जगदीश बाप्पा भालेराव, अश्वकुमार आहिरे, सतीश बुरगुटे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष भैरवनाथ शिंदे, शैलेश वकरिया, डॉक्टर सावंत, अमोल अजबे पत्रकार, शिवशक्ती बँकेचे संचालक राजेंद्र मोरे, सविता शहाणे, बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट अक्षय पाटील, ॲडव्होकेट मिलिंद बनसोडे, पद्मका बाभळे, प्रमिला झोंबाडे, सौतोरड मॅडम, प्राध्यापक राहुल पालके सर उपस्थित होते.
मसाला उद्योगाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये युवकांच्या हाताला, महिलांच्या हाताला रोजगार मिळवून देणारे आमचे सन्मान्य मित्र सतीशजी भांगे साहेब यांना या ठिकाणी जनसुराज्य फाउंडेशन पुणेच्या वतीनं सन्मानपत्र देऊन या ठिकाणी डॉक्टर साहेबांच्या हस्ते त्यांचं या ठिकाणी सन्मानपत्र देण्यात येत आहे.
कार्यक्रम हा यशस्वी करण्यासाठी योगीराज उकिरडे, दादा शेळके, नितीन भंडारे, शाहू झोंबडे, पिनू झोंबडे, तात्या उकिरडे, मच्छिंद्र खंडागळे, बालाजी गावटे, पिंटू गिड्डे, धनंजय उकिरडे, बळीराम काशीद यांनी प्रयत्न केले.
पांगरीचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते बाबळे सर यांचं या ठिकाणी मी स्वागत करतोय. पद्माकर बाबळे यांना विनंती आहे की आपण मंचाकडे यावं.
तर या कार्यक्रमासाठी सरपंच नंदकुमार काशीद हे देखील आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल बालशंकर यांनी केले व आभार दशरथ उकिरडे यांनी मानले. मी परमेश्वर कदम, आपण पाहताय रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया, बार्शी.
या ठिकाणी जगदीश बाप्पा भालेराव यांचा सत्कार सन्माननीय या गावचे सरपंच आदरणीय नंदकुमार काशी साहेब, त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर बोरगुडे साहेब, त्याचबरोबर जनसुराज्य फाउंडेशनचे संचालक सन्माननीय दशरथ उकिरडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.